चार माणसांसाठी असो किंवा एकट्यासाठी, स्वयंपाकात ना संपूर्ण एकाग्र करावं लागतं मनाला. एका माणसाचं जेवण बनवायला तेवढीच मेहनत लागते जितकी 40 माणसांच्या स्वयंपाकाला. हे कधी विसरायचं नाही. स्वयंपाक करणं म्हणजे काय? आपल्यातलं काहीतरी काढून त्या पदार्थाला देणं. तुम्ही काय द्याल तुमच्या भाजीला, तुमच्या आमटीला? मी ना माझ्या मनातलं सगळं सांगते माझ्या पदार्थांना. ते समजून घेतात आपल्याला आणि मग चव येते त्यांना. चांगल्या पदार्थाची पहिली खूण असते त्याचा वास.